भागोजी कीर महामानवा भागोजी कीर, भागोजी कीर, भागोजी कीर महामानवा भागोजी कीर, भागोजी कीर, भागोजी कीर महामानवा भागोजी कीर, भागोजी कीर, भागोजी कीर महामानवा भागोजी कीर.
जर कुठे विरोध होत असेल तर आपण सर्वांनी प्रथम पेटून उठलं पाहिजे, कारण ही संत परंपरेची कला आहे, ही आम्ही आणलेली कला नाही आहे, संतांनी पूर्वजांपासून आणलेली कला. आणि ते सुद्धा भागोजी शेठ कीर यांनी बांधलेल्या मंदिरामध्ये आमचा तिकडे अपमान होतोय किंवा आमच्या कलाकारांना बाहेर काढलं जात आहे, ही दुर्दैवी घटना, निषेध करणारी घटना आहे. कारण भागोजी शेठ किरांनी हे पतित पावन मंदिर हे सर्व भारतातलं एकमेव मंदिर असं आहे की पतित पावन मंदिर संपूर्ण जाती धर्मातल्या लोकांना, हिंदू धर्मियांना हे खुलं केलेलं आहे. अगदी कुठल्याही जाती धर्माचे लोक असू देत, त्या मंदिरामध्ये जाण्यासाठी अटकाव करण्यात येत नाही. परंतु या ट्रस्टीने म्हणा किंवा ज्या तिकडच्या संचालकांनी जो हा अटकाव केलेला आहे हा निषेधार्थ आहे. त्यांचा निषेध या ठिकाणी आपण व्यक्त करतोय. जरा त्यांच्यासाठी आपण श्रद्धांजली म्हणणार नाही, श्रद्धांजली व्हा असं पण म्हणणार नाही, परंतु त्यांचा निषेध या ठिकाणी जाहीररित्या आम्ही करतो. आणि खरोखरच पुन्हा असा कधी अटकाव या पतित पावन मंदिरावर होऊ नये ही भागेश्वराचरणी प्रार्थना करतो. इथे पुन्हा एकदा पत्रकारांचे इथे मी सर्वांचे आभार मानतो.
रुपेश, पुढे फ्रंटला जा. रुपेश.
शिवरात्री दिवशी भजन मंडळींना पतित पावन मंदिरामध्ये भजन करण्यासाठी अटकाव करण्यात आला आणि ह्या विषयाचं नेतृत्व आपण केलात. नेमकं काय झालं होतं हा विषय आपण सांगितलं तर फार बरं होईल.
दर शिवरात्रीला एकमुखी दत्त मंदिर मठ गुढेवाठार येथे भजन करत असतात व त्यांच्यामध्ये मी सुद्धा सहभाग घेतो आणि त्या दिवशीसुद्धा मी सहभाग घेण्यासाठी आलो होतो. तर आमचे भजन मंडळी, बुवा, महिला गेटच्या बाहेर उभ्या होत्या आणि तो बघून माझा संताप वाढला की तुम्ही गेटच्या बाहेर का? तर त्यांनी सांगितलं की इथे आम्हाला भजन करू नका असं सांगितलं आहे, रोखलं आम्हाला. तर कोणी रोखलो तर त्यांना आतमध्ये घेऊन आलो. मंदिरामध्ये जाऊन गाभाऱ्यामध्ये दर्शन घेतलं. बाहेर येऊन विचारणा केली तर बाहेर परुळेकर व्यक्ती बसली होती. ते बोलले तुम्ही इथे भजन करायचं नाही, हे मंदिर आमचं आहे, तुम्ही दुसरे तुमच्याच मंदिरात जाऊन भजन करा असं आम्हाला सांगितलं. तर त्यांना आम्ही ठणकावून सांगितलं की हे मंदिर आमच्या मायबापाने बांधलेलं आहे, तुमच्या नव्हे, हे सर्वांचं आहे, सर्वांसाठी. आणि हे मंदिर बांधण्याचा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आणि दानशूर भागूशेठ किरांचा हेतू काय होता की मंदिरामध्ये बहुजनांना प्रवेश मिळावा, स्पृश्य अस्पृश्यता मिटावी, सर्वजण एकत्र यावे असा हेतू होता. आणि आज 100 वर्षांनी परुळेकरांनी जे कृत्य केलेलं आहे मानवतेला सोडून मंदिरामधून हिंदू धर्मियांना आणि भजनप्रेमींना बाहेर काढून, हे अतिशय घाणेरडं होतं आणि स्वातंत्र्यवीर सावरकर आणि दानशूर भागूशेठ कीर यांच्या कार्याला काळीमा फासणारं कृत्य होतं. त्या दिवशी परुळेकर भजन मंडळींशी ज्या पद्धतीने बोलत होते त्यांच्या मनामध्ये भयंकर द्वेष होता, इथे कोणीच यायचं नाही. तर त्यांना विचारलं मी, तुम्ही आम्हाला भजन करताना अडवता, ह्या मंदिरामध्ये तुम्ही भजन करता का कधी? हे मंदिर आहे, इथे टाळनाळसुद्धा ठेवलेलं नाही तुम्ही आणि भजनसुद्धा करत नाही, आरतीसुद्धा करत नाही. तर त्याने मला विचारणा केली, अरे टाळनाळ करून काय देवाची भक्ती होते काय भजन करून? मग मी त्यांना प्रश्न विचारला, मग भक्ती कशी होते, भक्तीचा प्रकार काय तो तरी आम्हाला सांगा, तुमची पद्धत काय भक्ती करायची. आणि परुळेकर हे व्यक्ती एवढा विरोध का करते आहे, हिंदूंना भजन करण्यासाठी एवढा विरोध का करते आहे, याच्या मुळाशी मला जावं लागेल. कौस्तुभ नागवेकर, भागोजी शेठ कीर प्रेमी, रत्नागिरी.
परुळेकर कुठे आहे? परुळेकर कुठे आहे? परुळेकर कुठे आहे?
परमात्मा पुरंदराचा हा परमात्मा. नाही जायचं.
रंगयात्री.
भागोजी किराणी मंदिर बांधिले, भागोजी किराणी मंदिर बांधिले, हिंदू सांगतो जगा, एक हिंदू सांगतो जगा,
एक हिंदू सांगतो जगा, एक हिंदू सांगतो जगा,
एक हिंदू सांगतो जगा,
एक हिंदू सांगतो जगा, एक हिंदू सांगतो जगा, एक हिंदू सांगतो जगा.
भजन
मंदिरी भजन करू नका, मंदिरी भजन करू नका.
ऐकून शब्द थिजले, ऐकून शब्द थिजले,
ऐकून शब्द थिजले, ऐकून शब्द थिजले.
सावरकर भागोजी, सावरकर भागोजी,
सावरकर भागोजी, सावरकर भागोजी.
पावना काय घडले
पतित पावना काय घडले मंदिरी, पतित पावना काय घडले मंदिरी, पतित पावना काय घडले मंदिरी.
करून दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी स्वखर्चाने हे पतित पावन मंदिर बांधलेले असताना ॲडव्होकेट मंदिराचे विश्वस्त बाबा परुळेकर यांनी मंदिरामध्ये भजनी बुवांना भजन करण्यास आणि आत प्रवेश करण्यास नकार दिला आणि त्याचे पडसाद हे संपूर्ण जिल्हाभर नाही महाराष्ट्रभर उमटले. लोकसत्तामध्ये सुद्धा बातमी आली आणि अशा पद्धतीने आजपर्यंत गेल्या 100 वर्षाच्या इतिहासामध्ये अशी कधीही कुठेही घडलेली नव्हती, ती गोष्ट या ठिकाणी घडली. जे 87 वर्षाचे बुवा आहेत जयवंत बुवा बोरकर, त्यांची 63 वर्षाची भजनाची सेवा असताना कुठल्या मंदिरातून कुठल्या व्यक्तीला बाहेर भजनावरून उठून बाहेर जा म्हणून असं आज तगायत त्यांनी कधी ऐकलं नव्हतं, परंतु त्यांना या मंदिरामध्ये ते अनुभवायला मिळालं. याच्या पुढे असं कधीही कोणाला अनुभवायला मिळू नये अशी भागेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि हे मंदिराचे मालक जे अंकुर कीर आणि त्यांचे कुटुंबीय आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की हे मंदिर हे कीर कुटुंबाचं नव्हे किंवा हे भंडारी समाजाचं नव्हे, तर बौद्धापासून ब्राह्मणापर्यंत जे जे समाजातले घटक आहेत त्या सर्व समाजांचं हे मंदिर आहे. आणि ह्या समाज मंदिरामध्ये कोणालाही भजन कीर्तन मनन करण्यासाठी कधीही हे उघडं आहे, कोणालाही अडवायचा अधिकार नाही आहे. आणि आपण सर्वांनी मिळून आज या ठिकाणी आलात आणि ह्या भागेश्वराच्या अभंगाने ही जी भागेश्वराची सेवा केली आणि जो ज्यांना द्यायचा होता तो संदेश पाठवलात आणि कुठेही कसलीही वाच्यता न करता, कोणालाही न काही बोलता अत्यंत साध्या सोप्या मार्गाने, भक्तीच्या मार्गाने तुम्ही आपला निषेध व्यक्त केलात, याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि